जर 18 सायकलची किंमत 31,950 रुपये असल्यास अशा प्रकारच्या 7 सायकलची किंमत किती होईल? पर्याय आहे 12,075 रुपये, 12,425 रुपये, 12,250 रुपये आणि 12,525 रुपये. आता 18 सायकल घेतलेत आणि 31,950 रुपये दिले. सायकलची किंमत कमी झाली, सॉरी सायकलची संख्या कमी झाली, म्हणजे किंमत काय होणार आहे? कमी. म्हणजे एक राशी कमी केली तर दुसरी राशी कमी होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? समचलन. म्हणजे हे उदाहरण कशाचं आहे? समचलन. आणि मग समचलनामध्ये एक राशी भागिले दुसरी राशी, त्याला आपण दोन राशीचं गुणोत्तर म्हणतो. हे कसं असतं? कायम असतं. मग 18 सायकल आहेत, किंमत आहे 31,950 बरोबर. सायकल आता किती आहे? 7. आणि इथं प्रश्नचिन्ह आहे, इथली किंमत आपल्याला माहित नाही. यांचं गुणोत्तर तेच यांचं गुणोत्तर येणार आहे. मग हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला काय करायचं? या दोन्हीचा गुणाकार, या दोन्हीचा गुणाकार, या दोन्हीचा गुणाकार भागिले ह्या दोन्हीचा गुणाकार जर केला तर बघा 31,950 भागिले गुणिले 7 भागिले 18. हा गुणाकार करत बसण्यात वेळ घालवायचा नाही. 18 न 31 ला भागलं, 18 एका 18, उरले 13. 13च्या पुढे 9, 139 झाले. 139 पेक्षा छोटी संख्या 18च्या पाड्यातली 18 सत्तर 126, उरले किती? 13. 13च्या पुढे पुन्हा 5 लिहिलं, 135. 135 ला पुन्हा किती भागायचा? 18 न. किती राहिले? 18 सत्तर 126, उरले 9. 9च्या पुढे पुन्हा 0 घेतला, 18 पंचे 90. या दोन्हीचा जो गुणाकार होईल ते उत्तर असणार आहे 1775 गुणिले 7. साता पाचा हातचे गेले 3, 7 त्रिक 21 आणि 3 चुकलं का? साता पाचा 35, हातचे गेले 3, 7 7 7 7 49 आणि 3 52, हातचे गेले 5, 7 7 49 आणि 5 54, हातचे गेले 5, 7 1 7 आणि 5 12, 12,425 रुपये हे सायकलची किंमत असणार आहे. मग पर्यायात आपल्याला 12,425 कुठे दिलंय? पर्याय क्रमांक 2 मध्ये दिलेला आहे. एक्स व वाय समचलनात आहे. जेव्हा एक्स बरोबर 40 तेव्हा वाय बरोबर 24, जर एक्स बरोबर 60 तेव्हा वाय बरोबर किती? आता इथं दोन पर्याय पटकन उडतात तोंडी, कसे उडतात बघा. जेव्हा एक्स ची किंमत 40 आहे त्यावेळेस वाय ची किंमत 24 झाली आहे. समचलन आहे म्हणून सांगितलंय.
एक्स ची किंमत 40 वरून 60 वर नेली, वाढवले, म्हणजे वाय ची सुद्धा किंमत काय होणार आहे? वाढणार आहे. वाय ची किंमत 24 होऊ शकते का? नाही, कारण पहिली 24 होती, वाढलेली किंमत 24 पेक्षा जास्त असणार आहे नाही. वाय ची किंमत 100 असू शकते का? इथं बघा, याची किंमत वाढली आहे, याची पण किंमत वाढणार आहे, पण एवढी वाढले का? इथं दुपटीच आहे का? नाही. अशा पद्धतीने विचार करायला आपण चुकणार. मग आता काय करायचं बघा, समचलनामध्ये एक्स छेद वाय हे गुणोत्तर नेहमी कायम असतं, त्या पद्धतीने आपण मांडून घ्यायचं. एक्स पहिलं काय होतं? 40. पहिलं वाय काय होतं? 24. आता एक्स काय दिलंय? 60. आता जो वाय आपल्याला माहित आहे का? नाही. याचा अर्थ ह्या अपूर्णांकाचं संक्षिप्त रूप आणि या अपूर्णांकाचं संक्षिप्त सारखं असणार आहे, म्हणून आपण या दोन्हीचा गुणाकार गुणिले या दोन्हीचा गुणाकार बरोबर असतो. म्हणून काय करायचं? 24 गुणिले 60 भागिले 40. 10 सक्क 60, 10 चौक 40, 4 1 4, 4 सक्क 24, 6 गुणिले 6 किती? 36. पर्यायात आपल्याला 36 दिलेला आहे. किंवा गुणोत्तर तोंडी कसं काढता येतं बघा, 4च्या पाड्यात 40 पण आहे, 24 पण आहे. 4च्या पाड्यात 40 किती नंबरला आहे? 10 नंबरला आहे. हे एक्स कशाच्या पाड्यात 10 नंबरला आहे बघायचं, 6च्या पाड्यात 10 नंबरला आहे. आता 24 4च्या पाड्यात किती नंबरला आहे बघा, 6 नंबरला आहे. आपण इथं कशाचा पाडा बनवतो? 6चा. म्हणजे 6च्या पाड्यातली 6 नंबरची संख्या कोणती असणार आहे? 36. अशा पद्धतीने आपलं उत्तर निघणार. बघा उदाहरणात काय सांगितलंय, एक्स आणि वाय समचलनात आहेत. जेव्हा समचलनात एक्स बरोबर 7/12 तेव्हा वाय बरोबर 5/3, जर एक्स बरोबर 8/15 तेव्हा वाय बरोबर किती? समचलनामध्ये आपल्याला माहित आहे एक्स छेद वाय हे गुणोत्तर स्थिर असतं, कायम असतं. मग आपल्याला जे पहिलं गुणोत्तर दिलंय ते काय दिलंय बघा, 7/12. एक्स ची किंमत आपल्याला अपूर्णांकात दिली आहे, वाय ची किंमत सुद्धा आपल्याला अपूर्णांकात दिली आहे 5/3. अपूर्णांकाला भागिले अपूर्णांक आहे, त्याची किंमत काढण्यासाठी आपण काय करतो, हा अपूर्णांक उलट करून या दोन्हीमध्ये गुणाकार करतो. म्हणजे एक्स छेद वाय ची किंमत आपल्याला मिळेल 7/12 गुणुले 3/5. 3 1 3, 3 चौक 12. दुसरे भाग जात नाहीत, म्हणजे एक्स छेद वाय ची किंमत काय झाली? 7/20. एक्स छेद वाय ची किंमत आपल्याला किती आली आता? एक्स छेद वाय बरोबर 7/20 आले. परंतु आता आपल्याला एक्स ची किंमत किती आहे? 8/15. आणि याची किंमत इथल्या वाय ची किंमत माहित नाही, तिथं प्रश्नचिन्ह आहे आपलं. यावेळेस काय होतं? या दोन्हीचा गुणाकार बरोबर या दोन्हीचा गुणाकार असतो, म्हणजेच 8/15 गुणुले किती? 20 बरोबर प्रश्नचिन्ह गुणुले 7. आपल्याला प्रश्नचिन्हाची किंमत काढायची आहे. आधी हे ह्याचा विषय मिटू. ह्याच्या खाली एक छेद असतो. 5 त्रिक 15, 5 चौक 20, 32 छेद किती आलं? 3. 32/3 बरोबर प्रश्नचिन्ह गुणुले 7 आलं. प्रश्नचिन्हाची किंमत काढायची म्हणजे हे 7 इकडे येऊन काय होणार आहे? भागिले. कशाला भागणार आहे ते? 32/3 भागिले 7 होणार आहे. अंशस्थानी अपूर्णांक आहे, छेदस्थानी पण अपूर्णांक असायला पाहिजे, पण अपूर्णांक दिसत नाही. मग याला अपूर्णांक करायचं म्हणजे ह्याच्या खाली छेद किती असणार आहे? 1. आता अपूर्णांकाला अपूर्णांकाला भागले म्हणजे हे काय होणार आहे? खालचा अपूर्णांक उलटून गुणिले होणार आहे, म्हणजेच 32/3 गुणुले 1/7. या दोन्हीचा गुणाकार झाला 32, या दोन्हीचा गुणाकार झाला 21. मग 32/21 पर्याय आहे का आपल्याला? आहे, पर्याय क्रमांक 4. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 चूक उत्तर आहे. आपला पुढचा प्रश्न असा आहे, एक सारणी दिली आपल्याला. सारणीमध्ये एक्स आणि वाय यांच्या किमती पुढे दिल्या आहेत 15, 63, ए 51. वाय ची किंमत दिली आहे 25, 105, 65, 85. प्रश्न काय दिला याच्यावर? सोबतच्या सारणीतील एक्स व वाय यांच्या किमतीवरून चलन ओळखा. पहिल्यांदा चलन ओळखायचं आहे व वाय च्या जागी येणाऱ्या संख्येचा योग्य पर्याय निवडा. चलन ओळखायसाठी आपण सारणीचं निरीक्षण करायचं. पहिली राशी 15 आहे, त्याच्या खाली दुसरी राशी 25 आहे. 15 आणि 25, इथं ही पहिली राशी 15 वरून 63 झाली म्हणजे वाढवली. दुसरी राशी इथं काय झाली आहे? पहिली राशी वाढली, दुसरी राशी पण वाढली. अशा वेळी काय असतं? समचलन. मग इथं व्यस्त चलन दिसतंय, इथं व्यस्त चलन दिसतंय, हे दोन पर्याय असतील का? नाही.
आता समचलन आहे निश्चित झालं. समचलनामध्ये या दोन्हीचं गुणोत्तर स्थिर असतं. एक्स छेद वाय बरोबर आपण गुणोत्तर काढूया 15/25. या दोन्हीचं अतिसंक्षिप्त रूप आपण काढायचं. 5 त्रिक 15, 5 5 25. आता प्रत्येक ठिकाणचं चलन काढण्याची गरज नाही, गुणोत्तर काढण्याची गरज नाही, तरी पण आपण काढू, आपल्याला समजून घ्यायचं. आता 63 छेद 105, 21 त्रिक 63, 21 पाचा 105, म्हणजे गुणोत्तर 100% किती आहे? 3:5 आहे. मग आपल्याला याची किंमत काढायची आहे. एक्स छेद वाय बरोबर 3/5 बरोबर ए छेद 65. आता असं मानल्यानंतर या दोन्हीचा गुणाकार बरोबर या दोन्हीचा गुणाकार असतो. मग आपण ते डायरेक्ट कसं म्हणायचं बघा, 3 गुणिले 65 भागिले 5 बरोबर कशाची किंमत निघणार आपल्याला? ए ची. 5 एके 5, 5 एके 5, उरलं 1, एकच्या पुढे 5 घेतलं 15 झाले, 5 त्रिक 15, वर राहिले 13 आणि 3, ते त्रिक 39. म्हणजे ए ची किंमत किती आली आपली? म्हणजेच पर्याय कोणता बरोबर येईल आपला? पर्याय क्रमांक 3. एक्स आणि वाय समचलनात आहेत आणि ए ची किंमत किती आली? 39.